जय भारत, जय संविधान. मी satish bhandare या छोट्याशा व्हिडिओमधून महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी जनतेला आव्हान करत आहे की मातंग समाज असेल, बौद्ध असतील, चर्मकार असतील, दलित समाजातील जेवढ्या जाती आहेत त्या सर्व जातींना जाहीर आवाहन करत आहे की महाराष्ट्रामधलं जे आत्ताचं जे वातावरण आहे, जे वातावरण झालेलं आहे, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, निर्घृण हत्या. त्या हत्येचं कोणीही समर्थन करत नाही, सर्वांनी त्यांचा निषेधच केला आणि गुंडगिरी संपलीच पाहिजे या मताचा आम्ही देखील आहे. पण राज्यकर्त्यांनी या महाराष्ट्र सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत किंवा हे जे महायुतीचे सरकार आहे यांनी ठरवून नऊ तारखेला मस्साजोगचे सरपंच यांची हत्या झाली डिसेंबरच्या आणि दहा तारखेला परभणीची दंगल झाली. दोन्ही घटना एक दिवसाच्या लागूनच असल्यामुळं महाराष्ट्राचं वातावरण गढूळ झालं. पण या दोन घटनामध्ये अनेक दलितांच्या हत्या झाल्या, खैरलांजीसारखी प्रकरणं झाली. इतकं वातावरण महाराष्ट्रामध्ये गढूळ झालं नव्हतं तितकं वातावरण आता मस्साजोगचे सरपंचांच्यामुळे जे मोर्चे आंदोलन असतील, आरोप प्रत्यारोप असेल, हे भाजपचे आमदार सुरेश धस साहेब वगैरे करत आहेत. चांगली गोष्ट आहे, गुंडगिरी संपली पाहिजे. पण ह्या गढूळ वातावरणामध्ये परभणीचा विषय बाजूला ठेवण्याचं षडयंत्र जाणून बुजून हे सरकार करत आहे, लक्ष विचलित करत आहेत, हे एक विषय आहे. तेव्हा मी दलित बांधवांना सांगतोय की परभणीचा विषय आपण लावून धरा. ज्या पद्धतीनं मराठा समाजानं, बहुजन समाजानं सरपंचाच्या हत्येचा विषय जर लावून धरलेला आहे, मोर्चा काढत आहेत, आंदोलन करत आहेत आणि उठलं टी व्हीवर बघा तुम्ही सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत टी व्हीचं कुठलंही चॅनल लावला की नुसता वाल्मिक कराड आणि बीडचा हत्याकांड प्रकरण आणि सुरेश धस यांचेच सगळे स्टेटमेंट असतात, बातम्या असतात. पण परभणीचा विषय आता सोमनाथ सूर्यवंशीसारखा जो तरुण, वडर समाजाचा तरुण जो आमच्या संविधान वाचवण्यासाठी ज्या लढा म्हणा तुम्ही थोडक्यात, त्या लढ्यामध्ये ते शहीद झालेला सोमनाथ सूर्यवंशी, त्याचा विषय बाजूला पडलेला आहे. मी मराठा समाज मोर्चा करतात म्हणून विरोधात बोलतोय असं नव्हं की दलित समाजानं शाणं झालं पाहिजे की बाबा आपला विषय मागं पडत आहे. तेव्हा दलित समाजाने देखील या विषयामध्ये लक्ष घालून जो लॉंग मार्च निघत आहे परभणीचा, त्या परभणीच्या लॉंग मार्चमध्ये सामील व्हावं आणि मीही सामील होणार आहे मुंबईला गेल्यानंतर. त्या लॉंग मार्चमध्ये या सरकारला आपण दाखवून देऊया की बाबा तुम्ही हा जाणून बुजून जे एकच विषय पुढं करत आहात, तर महाराष्ट्रामध्ये अनेक अत्याचार झालेले आहेत, ते या विषयामध्ये दडत आहेत आणि परभणीचा विषय फार गंभीर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे मोर्चे काढून भाजपचीच सत्ता असताना भाजपचाच आमदार आरोप करत आहेत आणि हे सगळं ठरवून करत आहेत. कारण या हत्याकांड किंवा परभणी दंगलीच्या अगोदर ईव्हीएमचा विषय आला होता, जो देशभर गाजणार होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोर्चे निघाले होते की ईव्हीएमच्या माध्यमातून कशा पद्धतीने हे सरकार आलेले आहे, ही माणसं जी निवडून आलेली आहेत, हे या देशाला या जनतेला महाराष्ट्रात दाखवून द्यायचं काम चालू केलं होतं, या गोरगरीब जनतेनं चालू केलं होतं. पण ते या दंग्यामधून ते ईव्हीएमचा विषय मागं टाकत आहेत. तर ईव्हीएमचा देखील विषय घ्यावं जनतेनं, नुसताच एक हत्याकांडाचा विषय नाही का महाराष्ट्रामध्ये एकच सरपंच देशमुख साहेबांना न्याय द्यायचा आहे आपण, इतर अनेक आणि आपण आंदोलन करून ईव्हीएमचा विषय घेतला पाहिजे, परभणीचा देखील घेतला पाहिजे. कारण या सरकारचे षडयंत्रच आहे की ईव्हीएमचा विषय माघारी पडला पाहिजे, परभणीचा माघारी पडला पाहिजे. तर मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करतोय की ईव्हीएमच्या विषयावर देखील आपण आंदोलन करून ही लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि यामध्ये आंबेडकरवादी स्वराज पार्टी ही भाग घेणार आहे. आणि आम्ही जास्त काही खोलात जात नाही तांत्रिक बाबतीत, इतके मतदान झाले इतके आता निवडणूक आयोगाच्या कमिशनरनंच दिल्लीच्या सॉरी कमिशनर मेन जे अध्यक्ष असतात चेअरमन त्या निवडणूक आयुक्ताचे, काय तर राजीव वगैरे नाव आहे, त्यांनी लेखी दिलेलं आहे की एक करोड मताची हेराफेरी झाली आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत. ह्या बात ह्या विषय ह्या बातम्या ही मीडिया का दाखवत नाहीत? ही मीडिया भाडकाव लावण्याची मीडिया ही, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी कोणा बापाला भेट नाही, मीडियाला पण भेट नाही, कोणाला भेट नाही, कारण गरिबांचा मीडिया नाहीच. आणि लोकशाहीचा खरा शत्रू हे इलेक्ट्रॉनिक्स मीडियावाले आहेत, जे गरिबाच्या बातम्या दाखवत नाहीत, ज्या गोरगरिबाचं आंदोलन चालू आता ते चंदू चव्हाण सोल्जर आंदोलन करत आहेत त्याच्या बातम्या दाखवत नाहीत. नुसता उठलं सकाळचं की सुरेश धस आणि ते संजय राऊत आणि इकडं ते वाल्मिक कराड, ह्याच्याशिवाय काय दुसरं काय आहे की नाही? आता सरकारवर मी आंदोलन करणार आहे की हे चॅनलने राखीव कोटा ठेवला पाहिजे गोरगरिबांच्यासाठी, दलित समाजाच्या बातम्या दाखवण्यासाठी. तर मी जनतेला आवाहन करतोय की माझ्या पाठीशी राहावा आणि या व्हिडिओचा अर्थ समजून घ्या. मला काय म्हणायचं आहे की इतर विषय मागं टाकण्यासाठी देशमुख हत्याकांडाचं प्रकरण एक आपले सॉरी एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील, हे जाणून बुजून ईव्हीएमचा मुद्दा आणि परभणीचा मुद्दा मागं पडण्यासाठी ह्यांनीच शिकवल्यात मोर्चे काढायला. भाजपचे लोकच मोर्चे काढतात. मेलेला माणूस कोण आहे? संतोष देशमुख भाजपचाच आहे, बरोबर आहे. भाजपचा बूथ काय तर प्रमुख होता. मग तुमचं सरकार आणि तुम्ही मोर्चा काढताय आणि त्या मोर्चामध्ये मागणी काय आपल्या मराठा बांधवांची किंवा बहुजन समाजाची की देशमुख साहेबांना नाही द्या. एवढ्या यंत्रणा असताना त्यांना मोर्चा काढायला लागतात. हे पण तुमचं षडयंत्रच आहे मोर्चा काढायला लावणे म्हणजे.
मुख्यमंत्री असताना तुम्हाला मोर्चा काढायला होता, का न्याय देत नाही त्या लोकांनी इतके पुरावा असताना? तर हा माझ्या मराठीतील लोकांनो, माझ्या बांधवांनो, समजून घ्या विषय. हे ई व्ही एमचा मुद्दा आणि परभणीचा मुद्दा भरकटण्यासाठी देशमुख हत्याकांडाचा मुद्दा ज्यांनी ताणून धरलेला आहे, हे षडयंत्र ओळखून घ्या आणि ह्या दोन विषयावरती सुद्धा तुम्ही फोकस ठेवा. आणि मी लवकरच आंदोलन छेडणार आहे ई व्ही एमच्या विरोधात सुद्धा. आणखीन एक माझा विषय महत्त्वाचा आहे, ते मी थोड्या दिवसांनी सांगेनच. तर सर्वांना माझी विनंती आहे की या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या षडयंत्रापासून सावध राहा. देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे, तो मिळेलच, पण ई व्ही एमचा मुद्दा आणि परभणीचा मुद्दा मागं टाकू नका अशी विनंती करतो. इथं थांबतो. जय भीम, जय भारत.